Devendra fadnavis विरुद्ध मनोज जरांगे हा वार आपण पाहिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजला आणि या मराठा आरक्षणानंतर मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडवणीस यांच्यावर टार्गेट केलं. आपण जर बघितलं तर बीड जिल्हा आणि याच बीड जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचं केंद्र झाल्यासारखा होता. बीड जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात होता आणि म्हणून बीडमध्ये मराठा आरक्षणामुळे देवेंद्र फडवणीस यांच्यासाठी इथं प्रचंड प्रमाणात रोष होता. त्यामुळं गेली 2 वर्ष फडवणीस बीडमध्ये फिरकलेच नाही असं आता बोललं जात आहे. यामध्ये देशाचं सर्वोच्च निवडणूक असणारी लोकसभेचं इलेक्शन लागलं, यामध्ये भाजपकडून पंकजा मुंडे रिंगणात होत्या आणि अशा वेळेला त्यांच्या प्रचारासाठी खुद्द पंतप्रधान मोदी बीडमध्ये आले. त्यांच्यानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आले, परंतु फडवणीस मात्र इथून सुद्धा गायब झाले. यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या, इथंही फडवणीस बीडमध्ये आलेच नाही. यानंतर बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण घडलं आणि त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार देशमुख कुटुंबियांच्या भेटीसाठी आले. त्यांच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा देशमुख कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली, परंतु राज्याचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडवणीस मात्र बीडमध्ये आलेच नाही. मग जर आपण बघितलं तर फडणवीसांना असं कोणी सांगितलं होतं का की तुम्ही जर बीडमध्ये आले तर तुमच्यावर इथं रोष व्यक्त केला जाईल, नेमकं तुम्ही इथं आले की वातावरण आणखीनच बिघडल असं पोलिसांनी किंवा आयबीने फडणवीसांना सांगितलं होतं का? गेल्या 2 वर्षामध्ये देवेंद्र फडवणीस यांच्याबद्दल मराठा समाजामध्ये आणि प्रामुख्याने बीड जिल्ह्यामध्ये मोठा रोष होता आणि त्यामुळेच फडणवीसांना बीडची दारं बंद होती असं बोललं गेलं. परंतु आता ही दारं आमदार सुरेश धस यांच्या मार्फत उघडली गेली आहेत. देवेंद्र फडवणीस 2 वर्षानंतर आता बीडमध्ये येत आहेत आणि तेही आमदार सुरेश धस यांच्या मतदारसंघात. मग गेली 2 वर्ष फडवणीस बीडमध्ये का आले नाही? नेमकं फडणवीसांना खरंच गेल्या 2 वर्षामध्ये बीडमध्ये येण्यास बंदी होती का? त्याचबरोबर देवेंद्र फडवणीस यांच्यानंतर जर आपण विचार केला तर ते बीडमध्ये आले असते तर याचा फटका भाजपला बसला असता का? यानंतर आता सुरेश धसांमार्फत बीड जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडवणीस यांनी कमबॅक केलं का? हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. 1 सप्टेंबर 2023 पासून ते 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत मनोज जरांगे यांच्या टार्गेटवर होते ते देवेंद्र फडवणीस. जरी सत्तेवर एकनाथ शिंदे होते तरी मनोज जरांगे यांच्या निशाण्यावर देवेंद्र फडणवीसच होते. याचा परिणाम काय झाला तर मराठा समाजामध्ये देवेंद्र फडवणीस आणि भाजप यांच्याविषयी प्रचंड रोष तयार झाला. एकंदरीत मराठा समाजामध्ये भाजप विरोधी मानसिकता तयार झाली आणि त्यानंतर मनोज जरांगे यांनी फडवणीस यांच्यावर एक एक प्रकारे आरोप केले आणि यानंतर मराठा समाज हा देवेंद्र फडवणीस आणि भाजपपासून दुरावला गेल्याचं बोललं गेलं.
यानंतर आपण जर बघितलं तर मनोज जरांगेंचा सर्वाधिक प्रभाव आहे तो बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे यांची ताकद आहे आणि बीड जिल्ह्यामध्येच मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो. आणि अशा परिस्थितीत असताना लोकसभेच्या निवडणुकीतही मनोज जरांगे यांच्या फॅक्टरचा पंकजा मुंडे आणि पर्यायानं मराठवाड्यामध्ये भाजपला मोठा फटका बसल्याचं बोललं गेलं. मग एकंदरीत मराठवाड्यामध्ये आणि त्यातली त्यात बीडमध्ये मनोज जरांगे यांची ताकद अधिक आहे आणि यामुळं इथं मराठा समाजामध्ये देवेंद्र फडवणीस यांच्याबद्दल रोष आहे आणि यामुळेच फडवणीस गेली 2 वर्ष बीडपासून दूर होते असं देखील आता बोललं जात आहे. देशाची सर्वोच्च निवडणूक लागली, यामध्ये पंकजा मुंडे या भाजपकडून बीड लोकसभेला उभ्या होत्या. त्यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आले, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आले. या अशा परिस्थितीत असताना भाजपला एक एक जागा महत्वाची असताना देखील देवेंद्र फडवणीस मात्र त्यांच्या प्रचारासाठी बीडमध्ये फिरकले नाही. मग देवेंद्र फडवणीस आल्यानंतर याचा फटका पंकजा मुंडेंना अधिक बसणार का असं त्यांना कोणी सांगितलं होतं का, मग त्यामुळे ते बीडमध्ये आले नाहीत, असे अनेक प्रश्न त्यावेळी देखील उपस्थित केले होते आणि आताही उपस्थित होत आहेत. परंतु लोकसभेची निवडणूक झाली, त्यानंतर विधानसभेची निवडणूक आली. या निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यातून आमदार सुरेश धस आष्टी मतदारसंघातून तर नमिता मुंदडा केज मतदारसंघातून भाजपकडून रिंगणात होत्या. त्यांच्याही प्रचाराला देवेंद्र फडवणीस आले नाहीत. आपण जर बघितलं तर त्यांना कुणी टीप दिली होती का, तुम्ही जर आले असते तर हे 2 सीटं तुमचे पडले असते. यानंतर जर आपण बघितलं तर मनोज जरांगेचा फॅक्टरचा फटका ज्याप्रमाणे लोकसभेत बसला तोच फटका त्यांना विधानसभेत बसेल असे अंदाज देखील त्यावेळी व्यक्त केले होते आणि म्हणूनच फडवणीस बीडमध्ये आले नव्हते का असा देखील प्रश्न आता उपस्थित होतो. यानंतर देवेंद्र फडवणीस हे बीड जिल्ह्यामधल्या गहिनीनाथ गडावर संत वामनभाऊ यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त आवर्जून उपस्थित राहत असतात, परंतु यावर्षी मात्र ते तिथे आले नाहीत. त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे यावेळी लोकांशी संवाद साधला, परंतु यावेळी ते स्वतः उपस्थित नव्हते. मग असं कोणत्या गोष्टी होत्या की ज्या फडणवीसांना बीडपासून रोखत होत्या? आपण जर विचार केला तर एवढ्या सगळ्या जिल्ह्यामध्ये महत्त्वाच्या घटना होत असताना फडवणीस मात्र बीडपासून लांब होते. यानंतर आपण जर बघितलं तर बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख हे हत्या प्रकरण घडलं. यानंतर हे अत्यंत संवेदनशील प्रकरण होतं आणि हे प्रकरण अत्यंत गंभीर असताना राज्याचे एक प्रमुख म्हणून एक कुटुंब प्रमुख देवेंद्र फडणवीसांनी देशमुख कुटुंबाला भेट देण्याची गरज होती असं व्यक्त केलं गेलं, परंतु देशमुख कुटुंबालाच मुंबईला जाऊन देवेंद्र फडणवीसांची भेट घ्यावी लागली. पण एकंदरीत हे प्रकरण फडणवीसांच्या अंगलट येईल अशी परिस्थिती होती, मात्र आमदार सुरेश धस यांच्या एंट्रीनं मात्र ही परिस्थिती बदलली आणि देवेंद्र फडणवीस आता त्यांच्या मार्फत बीडमध्ये आपली जागा निश्चित करत असल्याचं देखील बोललं जातं. परंतु एकंदरीत बघितलं तर गेल्या 2 वर्षामध्ये बीडमध्ये एवढ्या महत्त्वाच्या घटना घडलेल्या असताना या घटनांमध्ये फडणवीसांची इच्छा असूनही त्यांना उपस्थित राहता येत नव्हतं का त्यांना येऊ दिलं जात नव्हतं, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. परंतु आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीने आमदार सुरेश धस यांनी सरपंच संतोष देशमुख या प्रकरणामध्ये स्टँड घेतला आणि त्यांनी मंत्री धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं आणि यामुळं अजित पवारांचा पक्ष धोक्यात आला. पर्यायानं अजित पवारांना देखील प्रश्न उपस्थित झाले. परंतु हे सगळं होत असताना आपण जर बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टींना फडणवीसच रसद पुरवित असल्याचं देखील बोललं जातं. कारण की फडणवीसांना आपली मराठा विरोधी प्रतिमा पुसायची होती आणि त्यांना ही संधी दिसली आणि त्यांनी आमदार सुरेश धस यांना पुढं केलं. असं करून देवेंद्र फडवणीस यांनी आपल्यापासून दुरावलेला मराठा समाज आता जोडायला सुरुवात केली असल्याचं देखील बोललं जातं. आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं सुरेश धस आरोप करतायत, धनंजय मुंडे तर अडचणी येत आहेत, पण पर्यायानं अजित पवार देखील अडचणीमध्ये येत आहेत आणि अशा परिस्थितीत एवढी सगळी मोकळीक आमदार धसांना कोणी दिली असाही प्रश्न होतो. मग अशा वेळी देवेंद्र फडवणीस हेच याचे करता करवित आहेत असं देखील आता बोललं जात आहे. कारण की ज्या भाजपमध्ये देवेंद्र फडवणीस यांच्याशिवाय पान हलत नाही असं बोललं जातं, त्या भाजपचे आमदार सुरेश धस हे खुलेआमपणाने मंत्री धनंजय मुंडे आणि अजित पवार यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. मग हे सगळं फडणवीस यांची प्लॅनिंग आहे, कारण की त्यांना त्यांची मराठा समाजामध्ये जागा निर्माण करायची आहे आणि ते सुरेश धस यांच्या मार्फत ती जागा निश्चित करू इच्छितात. यामुळे भाजपपासून दुरावलेला मराठा समाज फडणवीस जोडू शकतात का? त्याचबरोबर मराठा समाजामध्ये भाजप आपलं नेतृत्व तयार करतंय का? याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.